शेतकरी बांधवांनो, पाहू शकता हे सोयाबीनमधला हा सगळा गाभा खाल्लेला, हे सगळं पांढरुकं जे दिसतंय तर हे सगळं अ, अळीनं खाल्लेलं. आणि ही जी अळी आहे तर ही जी तुम्ही बघताय तर ही पिवळ्या रंगाची जिवंत अळी आहे आणि ही सोयाबीन पिकामधली जी आहे ते खोड माशीची अळी अवस्था आहे. हे पिवळसर जी काही दिसते, पिवळसर पांढरुकी अशी, तर ही समोरचा हा भाग आहे त्याचा नि निम माग निमुळता होत गेला तो मागचा भाग आहे त्या अळीचा. आणि ह्या अळीनं हे पूर्ण झाड खाल्लेलं आहे. तर हे पूर्णपणे सुकून गेलेलं झाड जे आहे ते निदर्शनास आलेलं आणि हे असंच खात खात जे आहे ते खाली जात होती ही अळी. तर ह्या अळीचा बंदोबस्त करणं, त्याचप्रमाणे आणखीन मी परत दाखवेन की इथं ही जी काही दिसायलेली आहे तर ही आपल्या अ, प- घाटे अळी जी आपण म्हणतो, हरभऱ्यामध्ये येणारी घाटे अळी आहे ही. तर ह्या अशा प्रकारच्या दुहेरी म्हणजे एक आहे आतमध्ये अ, जाऊन अ, नुकसान करणारी अळी आणि ही जी आहे ही जी दिसते ती ही पानांवर जे आहे ते अ, जगणारी अळी, किंवा आता फुलं लागल्याच्या नंतर फुलं प्रोटीन त्याच्यामध्ये जास्त आहे तर ते फुलंसुद्धा खाते मोठ्या प्रमाणामध्ये. शेंगा लागले तर शेंगालासुद्धा ही अळी पोखरत असते सोयाबीनमध्ये. तर ह्या दोन्ही प्रकारच्या अळ्यांचा व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर क्लोरँट्रिनिप्रोल घटक असलेलं कीटकनाशक आणि सोबतच जे आहे ते सिंथेटिक पायरेथ्रॉइड असलेलं, मग लॅमडा सायथ्रिन आहे किंवा डेल्टामेथ्रिन अधिक फ्लुबेंडामाइड, बायरचं फॅनॉस्क्विक म्हणून येतं, तर अशा प्रकारच्या कीटकनाशकाचे जे आहे ते फवारण्या आपण करणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून ह्या अळी म्हणजे हिचं सुद्धा खोडमाशीच्या अळीचं आणि त्या दाखवलेल्या अळीचं जे आहे ते व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.